नमस्कार सर, साधारण सकाळी दहा सव्वा दहापासून आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात. तर प्रशासनाकडून असं काही रिपोर्ट आला आहे का आपल्याला की बाबा थांबवा उपोषण किंवा आम्ही पुढं काय अ, प्रक्रिया करतो, याच्याबद्दल काय सांगाल?
आम्ही सकाळी दहा वाजल्यापासनं ह्या तळेगाव चाकण महामार्गावरती पडलेले खड्डे हे आणि होत असलेले अपघात या संदर्भामध्ये उपोषणाला बसलेलो. त्या संद संदर्भामध्ये संबंधित अधिकारी हे पत्र घेऊन आले. त्या पत्रामध्ये त्यांनी सात तारखेला आम्ही काम चालू करू, तुमचं उपोषण मागे घ्या अशी त्यांनी विनंती केली. परंतु ते विनंती करत असताना या ठिकाणी भारतीय जनता किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष गणेश भेगडे होते, रवींद्रजी भेगडे होते आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते, पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस आमचं या ठिकाणी जोपर्यंत आपण या ठिकाणी काम सुरू करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही, हा आम्ही या ठिकाणी पवित्रा घेतलेला आहे. कारण अशा प्रकारचे आश्वासन आम्ही या पाठीमागं अनेक वेळा पाहिलेले आहेत. फक्त हे पत्र देतात, आश्वासन देतात आणि कामाला प्रत्यक्ष सुरुवात होत नाही. अनेक वर्षापासून तळेगावपासून ते शिक्रापूरपर्यंत ही वस्तुस्थिती आहे. म्हणून जोपर्यंत आपण काम चालू करणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणाहून उठणार नाही, हा पवित्रा घेतलेला आहे. जसं आता फाकटकर सरांनी सांगितलं की जर उद्या बारा साडेबारा वाजेपर्यंत आपण आला नाही, काम चालू केलं नाही, तर आम्ही ह्या ठिकाणाहून उठून तुमच्या त्या खड्ड्यामध्ये जाऊन बसू. मग ह्याच्या पुढची जबाबदारी असेल ती तुमची आहे, हे ह्या माध्यमातून आपल्याला सांगतो.